मंडळी नमस्कार. एक बातमी वाचून मन सुन्न झालं. तुम्हीही वाचली ऐकली असेलच. नाशिकमध्ये 3.5 वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झालेत. या 24 वर्षाच्या हरामखोर मुलानं तिच्यावरती अत्याचार करून छिन्न विच्छिन्न प्रकारे तिला मारून सुद्धा टाकलं. हा इतका क्रूरपणा, अमानुषता येते कुठून? एवढा कुठला राग आणि अशा कुठल्या वासना यांच्यात भरलेल्या असतात की लहान मुलींशी यांना असं वागावं वाटतं? त्याला एखादी मुलगी असती आणि तिच्यासोबत असं झालं असतं तर नक्की कळालं असतं. पण लहान मुलांच्या भावना इतक्या फोफावतायत, त्यांना त्यांच्या भावनांवरती, त्यांच्या वासनांवरती आता कुठलीही बंधनं राहिलेली नाही आहेत. याला अनेक कारणं आहेत. आता त्या कारणांवरती सोल्युशन आपल्या या महाराष्ट्रात कधी येणार हे मला अजिबात माहीत नाही. कारण आपण जे महाराष्ट्राचे गुणगान गातो त्याप्रमाणे या महाराष्ट्रातले कायदे आणि इथल्या न्यायव्यवस्था सगळ्या खिळखिळीत असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. OTT प्लॅटफॉर्मवरती नको ते सगळे घाणेरडे प्रकार दाखवणं, तुम्हाला सुद्धा माहिती आहे की आता काहीच राहिलेलं नाही आहे की जे लहान मुलांना समजत नाही. योग्य वयात योग्य वेळी योग्य गोष्टी समजणं याची गरज आहे नितांत, हे मला समजतं. लैंगिक शिक्षणसुद्धा दिलं गेलं पाहिजे. पण नेटवरती जे काय एकदम अचानक तुमच्यासमोर येतं त्याच्यामुळं मुलं भांबावतात, चुकीचं वागायला लागतात. आणि हे OTT platforms आणि इतर गोष्टींना यांना बरं आता सेन्सॉर नाही आहे. अनेक चांगले चित्रपट येतात आणि मग त्याच्यामध्ये काहीतरी सेन्सॉर बसून ते बंद करतात. पण हे घाणेरडे प्रकार इनडायरेक्टली सुरू असतात. व्यसनं ही सुद्धा त्याला तेवढीच कारणीभूत आहेत, कारण ही मुलं व्यसनाच्या आधार घेऊन किंवा नशेत असताना असे प्रकार सगळे करून टाकतात, ज्याचं त्यांना काही भान नसतं, काही देणं घेणं नसतं. एक विचार करा, त्या आईवडिलांनी त्यांची 3.5 वर्षाची लहानगी गमावली आहे. कळी कळीसुद्धा तिला म्हणता येणार नाही हो. एवढं छोटंसं ते बाळ होतं, तिच्याबरोबर त्याला काय लैंगिक अत्याचार करावेसे वाटल्यास त्याला काय सुख मिळालं असेल यात? याला कारणीभूत आहेत आपले विचार आणि आपला समाज आणि आजूबाजूने तुम्ही काय पाहता, करता, बोलता आणि त्यांच्यावरती काय संस्कार होतात. एकतर अशा या सगळ्या घाणेरड्या प्लॅटफॉर्म्समुळं वासना सगळ्यांच्या बेभान सुटलेल्या आहेत. हे खरं तर याच्यावरती पहिला बंदी आणायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. दुसरं, छत्रपती शिवाजी महाराजांनी जशी अशा नराधमांना शिक्षा ठेवली होती ना, त्याचा चौरंगाच करायचा. कारण उगाच हे लोक कुठले तरी येतात, खरपूस बातम्यांच्या मध्ये घुसतात आणि मग काहीतरी बाईट देतात, हा त्याला वाईट म्हणतो, तो ह्याला वाईट म्हणतो, असं सगळं होतं आणि सागर संगीतपणे प्रकरणं मिटवली जातात. त्यामुळे ह्याचं कुणालाच कुठं काही देणं घेणं नसतं. कुठंतरीच एखाद्याला त्याबद्दल कुठंतरी कळवळा असतो, नाहीतर सगळ्यांना अशी प्रकरणं अनेक आहेत, कुणाला किती न्याय द्यायचा म्हणून ही थांबवली जातात. योग्य वेळी योग्य तो निर्णय आणि योग्य ती शिक्षा अशा नराधमांना झालीच पाहिजे. जर 24 वर्षाचा मुलगा हे धाडस करत असेल तर उद्या 14 वर्षाचा पण करेल. ह्याच्या आधी पण असे अनेक प्रकार झालेत. या जिजाऊंच्या महाराष्ट्रात आपण म्हणतो ना, त्यांच्या लेकी आपण अजिबात सुरक्षित नाही आहोत. लेकीबाळींवर 3.5 वर्षांच्या अत्याचार होत आहेत. आपल्यावर जाताना सुद्धा अनेक घाणेरड्या कमेंट्स होतात. कुठल्या महिला त्याच्यावरती बोलतात, कुठल्या बोलत नाहीत. ज्यावेळी बोलतात तर तिच्याकडे आपलेच लोक बोट करतात.
आपल्याकडे कसं आहे, छत्रपती शिवाजी महाराज जन्मावेत पण माझ्या घरात नको, शेजाऱ्याच्या घरात, कारण ते आपल्याला झेपेल की नाही आपल्याला माहीत नाही. मग हाच प्रकार असतो. तुम्ही त्यावेळी बोलत नाही, आपली तोंडं उघडत नाही, आपल्यावर अन्याय होतो म्हणून खुलेपणाने सांगत नाही, मग अशा लोकांचं फोपावत जातं. मग ह्याला सगळीच कारणं आहेत. व्यसनं आली, शस्त्र मिळणं, नको त्या लोकांचा सपोर्ट मिळणं, लहान वयात हे सगळे घाणेरडे प्रकार अचानक समोर येणं, त्या बायका नाचवणं, त्या बायका तर अशा प्रकारे नाचवतात, त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ करेन. पण त्यावेळी लहान लहान मुलं समोर असतात, त्या अंगविक्षेप करून अशा नाचतात ना, त्यावेळी ह्या लहान मुलांना त्यांच्या भावना कुठल्या, वासना कुठल्या, नृत्य प्रकार कुठले आणि हे जे काय चाललंय समोर याचं काही भान नसतं. भावनांची सरमिसळ होते आणि यातून अशा चुका किंवा एक वेगळं अट्रॅक्शन, स्त्रीच्या शरीराबद्दलचं एक वेगळं कुतूहल त्यांच्या मनात निर्माण होतं. हेच जर तुम्ही एका प्रॉपर वेने सांगितलं, शाळेतून, लैंगिक शिक्षणातून, घरातून चांगले संस्कार केले तर कदाचित हे थांबू शकेल. पण इंटरनेट आणि इतर गोष्टींचा चुकीचा वापर झाला तर हे असंच फुफावत राहील. हे कुठंतरी थांबणं खूप गरजेचं आहे. महाराष्ट्राचा बिहार व्हायला नको हे वाक्य आता मला बोथट वाटायला लागले, कारण ऑलरेडी केला आहे, झाला आहे. आपण कधी जागे होणार आहोत? आपल्याला वाटतंय का जे महाराष्ट्रात चाललंय ते खरंच चांगलं चाललंय, खूप सुखावह आहे सगळं असं वाटतंय का? काय त्या लोकांना वाटलं असेल? त्यांचा व्हिडिओ बघून अक्षरशः वाईट वाटलं. कसे धाय मोकलून रडतायत ते. असे अनेक अनेक कुटुंब रडतात. मी रिपोर्टिंग करताना अशी खूप खूप कुटुंब बघितलेली आहेत. ज्या मुलीवर मरीन लाईन्सला हॉस्टेलमध्ये अत्याचार झाला होता त्याचं रिपोर्टिंग करायला मी होते समोर मुंबईत. अशा प्रकारे ते आईवडील रडत होते, पण तिथं कुणाला काही पडलेलं नव्हतं. ते कदाचित प्रकरण दाबलं गेलं, कुठं गेलं, काय झालं कधीच कुणाला माहीत नाही. पण तो बाप धाय मोकलून रडताना अक्षरशः वाईट वाटत होतं की तो प्लॅन रेप होता. मग ह्या गोष्टी अशा कधीपर्यंत घडत राहणार आणि कधीपर्यंत आपण गप्प बसणार? का आपल्याकडे कायदे कडक होत नाही आहेत? का कायद्याची भीती नाही आहे? बाकीच्या काही देशांमध्ये इतक्या शिक्षा कडक आहेत की परत त्या पुरुषानं ती हिंमत नाही केली पाहिजे. नको त्या प्रकारच्या बायका करतायत ना, ज्या सोशल मीडियावरती किती घाणघाण प्रकार करतात, त्यांच्याकडे तर तुम्ही वळत नाही. मग त्या लहान मुलीमध्ये तुम्हाला काय दिसतं? असा कुठला सूड उगवताय तिच्यावरती की एखाद्या आईला आता मुलगी जन्माला घालायला सुद्धा पाप वाटायला लागेल. त्यामुळं खरंच नक्की विचार करण्याची वेळ आता आलेली आहे, कायदा बदलण्याची वेळ आलेली आहे. न्यायव्यवस्थेनं सुद्धा माझी विनंती आहे, जागं व्हावं आणि आपले कायदे कडक करावेत. नाहीतर ही भीतीच राहत नाही, कारण प्रत्येक मुलाला माहिती आहे की जामीन मिळेल, कसा तरी सुटेल किंवा मला एवढीच शिक्षा होईल. जोपर्यंत भयानक शिक्षा होणार नाही, त्या शिक्षेची दुसऱ्यांच्या डोळ्यात भीती बसणार नाही ना, तोपर्यंत हे प्रकार असेच होत राहणार आहेत आणि हे वाढत राहणार आहे. थांबवणं आपल्याच हातात आहे.